नमस्कार मित्रांनो, Shanikrupa agro industries plot number E सतरा एम I D C बारामतीत आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण एक जे आज ॲडव्हान्स जे मशीन आहे, जे मिनी कॉम्बो सॉरी मोठा कॉम्बो जे म्हणतो, जे double flywheel, double gearbox, double pulley असलेलं, डबल फ्लायव्हील असलेलं असं जे मशीन आहे ते आज मशीन आपण डिलिव्हरी करत आहोत. आपले हे सन्मान्य ग्राहक साहेब, नाव सांगा.
नागनाथ घोडके.
अं, साहेब, मशीन वगैरे तुम्ही बघाय वगैरे आलता, मशीनची क्वालिटी, अँगल, चॅनल, चॅशी, संपूर्ण मटेरियल कसं वाटलं साहेब?
चांगले वाटले, चांगले वाटले.
मशीनमध्ये काय तुम्हाला अडचण किंवा काय कमतरता वगैरे काय?
नाही, तसं काय वाटलं नाही काय.
एकदम ॲडव्हान्स मशीन आहे मित्रांनो, जबरदस्त असं मशीन आहे. अं, साहेब, तुम्ही बाकीच्या पण मशीन बघितल्या होत्या, त्या बाकीच्या मशीनपेक्षा तुम्हाला काय वाटलं यात सुविधा?
ॲडव्हान्स मशीन वाटतं, चांगलं वाटतं मशीन.
ॲडव्हान्स मशीन वाटते, बऱ्याच फीचर्स वेगवेगळे आहेत जे बाकीच्या मशीनमध्ये नाहीत असं.
होय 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 होय.
तर मित्रांनो, जबरदस्त असं मशीन आहे आणि हे जे मशीन आहे ते आपल्या Shanikrupa agro इंडस्ट्रीजमध्ये आता ह्यांनी हे मशीन कॅश केलेलं आहे, पण हे आपल्या Shanikrupa agro इंडस्ट्रीजमध्ये ह्या मशीनला तुम्हाला लोन जर काढायचं असेल तर लोन पण आपल्याकडे दोन लाख सत्तर दोन लाख ऐंशी हजारापर्यंत लोन होतं.
उपलब्ध आहे.
त्याचा फक्त तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड आणि आर सी बुक एवढेच डॉक्युमेंट लागतात, फार डॉक्युमेंट लागत नाहीत. तर मित्रांनो, आपण संपूर्ण जे मशीनची माहिती आपण ह्याच्यामध्ये असं घेणार आहोत की साधारणतः हे जे मशीन आहे इथं डबल पुली दिलेली आहे तुम्हाला, इथं फ्लायव्हील दिलेलं आहे, इथं एक फ्लायव्हील दिलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर इकडं तुम्हाला लिफ्ट दिलेलं आहे, माल तुम्हाला डायरेक्ट वर ट्रॉलीमध्ये भरण्याचा असेल तर इथं तुम्हाला संध्याकाळी काम करण्यासाठी रिफ्लेक्टर दिलेलं आहे, पोतं लावण्यासाठी तुम्हाला पोतं लावू शकता तुम्ही इथं.
गाडी आली.
दुसरी गोष्ट, तुम्हाला इथं तीन फॅन दिलेले आहेत. हे मटेरियल पूर्ण चक्कर प्लेटमध्ये मटेरियल दिलं आहे, फॅनचं मटेरियल सुद्धा चक्कर प्लेटमध्ये दिलेलं आहे. इथे एक फ्लायव्हील आहे मित्रांनो, इथे एक फ्लायव्हील आहे, दोन फ्लायव्हील आहेत. दोन फ्लायव्हील असल्यामुळे साहेब ट्रॅक्टरवर लोड येत नाही, कमी आर पी एम, कमी डिझेल खपतवर मशीन चालतंय. दुसरी गोष्ट, तुम्हाला डबल शाफ्ट दिलेला आहे, शाफ्ट इथे एक शाफ्ट दिलेला आहे, खाली एक शाफ्ट, डबल शाफ्ट दिलेला आहे.
होय,
म्हणजे तुमचं दोन्ही काम सेपरेट सेपरेट जर तुम्हाला त्याचा जर चेंज करायचं असेल, तुम्हाला हवा किंवा जर तुम्हाला रोटरची गती वगैरे जर तुम्हाला हे करायचं असेल तर तुम्ही त्यामध्ये कमी जास्त करू शकता. दुसरी गोष्ट मित्रांनो, इथं तुम्हाला मातीची चाळण एक वेगळी दिलेली आहे, इथं त्याच्यावर एक चाळण दिलेली आहे, त्याच्यावर एक असे तुम्हाला वर अशा टोटल तुम्हाला चार चाळण्यात आपण दिलेले आहे, त्याच्यामध्ये वर दोन मालाच्या दिलेल्या आहेत. राहिलेला माल टाकायचा असेल तर तुम्हाला इथं तुम्हाला सुविधा दिलेली आहे. नंतर दुसरी गोष्ट, पूर्ण चक्कर प्लेटमध्ये मटेरियल दिले आहे, वर ग्रिल आपण दिले आहेत. साहेब, ग्रिल मिळाले का तुम्हाला संपूर्ण?
मिळाले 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 की.
संपूर्ण मिळाले ग्रिल.
हां, संपूर्ण मिळाले.
मित्रांनो, ह्याच्यामध्ये जर पाहिलं तर मशीनवर चार साधारणतः रोलर आहेत. रोलरचं काम काय आहे साहेब? म्हणजे तुम्ही आपण जे रोलर काम काम काय करता माल, म्हणजे त्याची गरज आहे का शेतकऱ्यांसाठी?
काय ते ऑटोमॅटिक मग पुढं ढकलून देते ना. आहे ना की गरज आहे ना की.
हा रोलर आपण दिलेले आहेत मशीनवर. ह्याच्यामध्ये तुम्हाला जर बघितलं तर इथं तुम्हाला टूल किट दिलेलं आहे, टूल किट, पाणी वगैरे, बाकी ग्रीस पंप वगैरे मिळालं साहेब सगळं.
मिळाले मिळाले सर.
मित्रांनो, दुसरी गोष्ट, इथं तुम्हाला डबल गिअर बॉक्स आहे, इथं एक गिअर बॉक्स आहे आणि तुम्हाला इकडे एक गिअर बॉक्स दिलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की इथं तुम्हाला जर पाहिलं तर तीन तुम्हाला पुल्ले दिलेले आहेत आणि इकडे पण दिले आहेत. जर स्पीड वगैरे तुम्हाला जर कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही स्पीड वगैरे पण कमी जास्त ह्याच्यामध्ये करू शकता. दुसऱ्या मशीनमध्ये एवढी सुविधा कुठल्याही कंपनीच्या मशीनमध्ये सुविधा नाही.
मित्रांनो, ह्याला टायर साईज जर बघितलं तर बारा आठ सोळाचे टायर दिलेले आहेत. तर अँगल चॅनल ह्याच्यामध्ये जे हब जे दिलेलं आहे हेवी ड्युटी हब दिलेलं आहे, जेणेकरून मशीनचं वेट बॅलन्स करण्यासाठी तुम्हाला संपूर्ण जे मटेरियल दिले आहे संपूर्ण मटेरियल हेवी ड्युटी दिलेलं आहे. हातामध्येच तुम्हाला बघू शकता तुम्ही, हातामध्येच रिव्हर्स फॉरवर्ड तुम्हाला गिअर बॉक्स तुम्हाला दिलेला आहे. ते ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. तिथं तुम्हाला एक रेग्युलर गिअर बॉक्स दिलेला आहे आणि तुम्हाला इथं एक रिव्हर्स फॉरवर्ड गिअर.
बॉक्स दिलेला आहे.
जर इथं आता वर सुपडं आपण घेतलेलं आहे, सुपडं माल राहिलेला माल टाकायचा असेल तुम्हाला किंवा जर काही नवीन तुम्हाला दुसऱ्या त्यामधून काही टाकायचं असेल माल तर तिथं पण तुम्ही टाकू शकता. अशा प्रकारचे मशीनला सुविधा आहे. आता आपण स्टँड इथं जे वर घेतलेलं आहे पण हे स्टँड पण दिलेलं आहे, जेणेकरून ज्यावेळेस तुम्हाला इथं उभं राहायचं ग्रिल वगैरे चेंज करायचं तर इथं तुम्ही ग्रिल वगैरे चेंज करू शकता. अशा प्रकारची तुम्हाला ह्याच्यामध्ये सुविधा दिली आहे. खाली बघू शकता तुम्हाला रिफ्लेक्टर दिले. संध्याकाळी जर तुम्ही मशीन वगैरे जर तुम्ही चालवणार असाल तर संध्याकाळी ॲक्सिडेंटचा वगैरे चान्स होणं त्यासाठी तुम्हाला इथं तुम्हाला रिफ्लेक्टर वगैरे दिलेले आहेत. दुसरी गोष्ट मित्रांनो, हे डायरेक्ट माल तुमचा आतमध्ये जातो, इथं माल अडकण्याचं किंवा कशाची तुम्हाला ह्याच्यामध्ये भीती नाही. हे शनिकृपा ॲग्रोचे नंबर दिलेले आहेत आपल्या. पूर्ण मटेरियल जर दिलेलं तर तुम्ही बघू शकता ग्रिल जी दिली तर आपण एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच सहा ग्रिल आपण दिलेले आहेत आणि मशीनमध्ये दोन ग्रिल आहेत. असे टोटल आठ ग्रिल आपण मशीन बरोबर दिलेले आहेत.
तर मित्रांनो,
तुम्हाला इथं जे दिलेलं आहे तर तुम्हाला इथं जर चाळणीचा स्पीड जर ॲडजस्ट करायचं असेल तर इथं पण तुम्हाला हे दिलेलं आहे. म्हणजे साधारणतः जर आपण बघितलं तर इथं डबल पुली दिली आहे. जर तुम्हाला स्पीड वगैरे साहेब चाळणीचा ॲडजस्ट करायचं असेल तर इथून तुम्ही चाळणीचा स्पीड वगैरे ॲडजस्ट करू शकता. संपूर्ण मटेरियल जे दिलेलं आहे, जर लिफ्ट वगैरे पण दिलेलं आहे, लिफ्ट जर खोलायची असेल तुम्हाला काय मेंटेनन्स वगैरे करायचे असेल किंवा काढून ठेवायचे असेल तर तशी पण तुम्हाला सुविधा दिलेली आहे. नटामध्ये तुम्हाला पाहिजे नसेल तर तुम्ही काढून ठेवू शकता. दुसरी गोष्ट, इथं तुम्हाला खोलायची असेल तर इथं तुम्ही सहज ओपन करू शकता. लिफ्ट पण तुम्ही मित्रांनो बघू शकता, आता खोलायची गरज नाही, बऱ्याच लांब प्रवास आहे त्यांचा. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता इथं फॅन दिलेले आहेत आणि हा रॉकेट फॅन दिलेला आहे. हा इथं एक शाफ्ट दिलेला आहे मित्रांनो. माल जर बाहेर टाकायचा असेल तर तुम्ही माल बाहेर टाकू शकता, आत टाकायचा असेल तर माल आत टाकू शकता. अशा प्रकारची संपूर्ण सुविधा ह्या मशीनमध्ये दिलेली आहे. शाफ्ट ठेवण्यासाठी इथं साहेब जागा दिलेली आहे तुम्हाला. आपण आता शाफ्ट मशीनला जोडलेला आहे आणि इथं डबल इथं फ्लायव्हील आहे, इथे एक फ्लायव्हील आहे आणि तिथे एक फ्लायव्हील.
डबल पुल्ली दिलेली आहे.
संपूर्ण मशीनचा ओव्हरलुक तुम्ही मित्रांनो बघून घ्या. संपूर्ण ओव्हरलुक जे आहे ते एकदम जबरदस्त ओव्हरलुक आहे, ज्याच्यामध्ये मशीनचं काम जे आहे ते जबरदस्त असं काम आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला मशीन जे आहे ते एकदम बेस्ट क्वालिटीमध्ये आपण मशीन देत आहोत. आणि मित्रांनो, हे जर तुम्हाला मशीन हवं असेल किंवा तुम्हाला लोन सुविधा वगैरे करून हवं असेल तर तुम्ही आमच्या शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजला भेट द्या. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले जे हे सन्माननीय ग्राहक आहेत त्यांच्या भावी व्यवसायाला आमच्या शनिकृपा ॲग्रोतर्फे शुभेच्छा साहेब तुम्हाला.
नमस्कार.
तर तुम्हाला पण मित्रांनो जर हे मशीन घ्यायचं असेल तर तुम्ही आमच्या खालील दिले संपूर्ण स्टॉक आपल्या Shanikrupa agro double lift मका स्पेशल thresher machine असेल, संपूर्ण स्टॉक आपल्या शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये तुम्हाला जर पाहायचं असेल तर संपूर्ण स्टॉक आपल्या शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. डबल लिफ्ट मका स्पेशल थ्रेशर असेल, साईड टोकरी असेल, बॅक टोकरी असेल, कोणतीही मशीन असेल त्याच्यावर लोन सुविधा पण आपल्या शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये उपलब्ध आहेत. जर तुम्हाला हे मशीन घ्यायचं असेल तर नक्की आमच्या चॅनल पेजला, फेसबुक पेजला, इंस्टाग्राम पेजला, यूट्यूब चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद. धन्यवाद साहेब.
नमस्कार.